शालेय शिक्षणात हिंदी भाषेच्या सक्तीला राज ठाकरेंनी कडाडून विरोध केलाय. हिंदीची सक्ती केली तर संघर्ष अटळ आहे असा इशाराच त्यांनी राज्य सरकारला दिला. गुजरातमध्ये हिंदीची सक्ती नाही मग महाराष्ट्रात का, असा सवालही त्यांनी राज्य सरकारला विचारला. हिंदी भाषा लादल्यास मराठी संपून जाईल अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे शाळा हिंदी कशा शिकवतात तेच बघतो असा सज्जड दम राज ठाकरेंनी दिलाय.
आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर गुजरातमध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लादतात?
राज ठाकरेंच्या विरोधानंतर लगेचच याचे पडसादही उमटले. पुस्तक विक्री दुकानांमध्ये जाऊन मनसैनिकांनी हिंदी भाषेची पुस्तकं फाडली आणि जाळून टाकली. त्यामुळे आता हा संघर्ष आणखीन वाढणार आहे.